रामबाण काली बीज मंत्र. रामबाण शक्तिशाली श्री राम कृष्ण महामंत्र. शक्तिशाली श्री राम कृष्ण महामंत्राचा जप केल्याने तुमच्या मनातील आणि शरीरातील तणाव कमी होतो आणि तुम्हाला शांत होण्यास आणि पूर्वीपेक्षा अधिक आनंदी वाटण्यास मदत होते. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. महामंत्रामध्ये हरे हा शब्द हरा नावाचा एक प्रकार आहे, ज्याचा अर्थ दैवी ऊर्जा आहे आणि त्याद्वारे राधा सूचित करते. या मंत्राचा जप केल्याने कोणीही एकाच वेळी राधा आणि कृष्ण दोघांचीही प्रार्थना करतो. हरे राम हरे राम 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 हरे हा भगवान रामाच्या दैवी ऊर्जेची हाक आहे. मंत्र हा आध्यात्मिक आवाहन आणि प्रतिसाद जपाद्वारे आत्मसाक्षात्कार करण्याचा एक प्रकार आहे. हरे कृष्ण मंत्राचा जप भगवंताला विनंती म्हणून केला जातो आणि त्याचा अर्थ हे परमेश्वरा, हे परमेश्वराची शक्ती, कृपया मला तुमच्या सेवेत गुंतवून घ्या. शक्तिशाली श्री कृष्ण महामंत्राचा जप केल्याने तुमच्या मनातील आणि शरीरातील तणाव कमी होतो आणि तुम्हाला शांत होण्यास आणि पूर्वीपेक्षा अधिक आनंदी वाटण्यास मदत होते. या मंत्राचा संकल्पपूर्वक दररोज 108 वेळा जप करा. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.